नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर भोसले आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आणि प्रॉपर्टी न्यूज चॅनलमध्ये. महत्त्वाचं म्हणजे मी आहे आता बारामतीपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावरती. आपल्याकडे आहे छोटा शेतकरी योजना प्रोजेक्ट चालू. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकांना 1 एकर, 2 एकर, 5 एकर क्षेत्र मिळावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि काही लोकांच्या असंख्य अडचणीमुळे ते भूमिहीन झालेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की अशा लोकांनी आता तरी मित्रांनो जागे व्हा. शेतकरी राजांनो आता जागे व्हा. तुम्हाला आता वेळ आलेली आहे 1 एकर, 2 एकर, 3 एकर क्षेत्र घेण्याची आणि तुम्ही क्षेत्र घ्या. तुमचं आयुष्य मित्रांनो सुजलम सुफलम बनवा. जय जवान जय किसान. तुम्हाला मी एवढं सांगेल की 1 एकर, 2 एकर, 3 एकर घ्या. 10-20 गुंठे कलेक्टर घेणे आणि बिगर येणे घेण्यापेक्षा तुमची अख्खी आयुष्याची कमाई मित्रांनो शेतीमध्ये राबवा. शेतीमध्ये रेशीम उद्योग करा, तुमचं कुक्कुटपालन करा, आपलं स्वतःचं आयुष्य तुम्ही उज्ज्वल करा. तुम्हाला काय वाटते सर की तुम्ही असंख्य व्यवहार केला त्या बारामतीमध्ये, तर तुम्हाला काय वाटते क्षेत्र घ्यावं का नाही घ्यावं?
ओके. 100% घ्यावं, जो घेणार त्याचा फायदाच राहणार.
ह्या समोर तुम्ही जे पाहताय आता हे किती एकर क्षेत्र आहे सर?
हां हां 1 एकर.
1 एकर. तर इथं आसपासला जर बघायला गेलं आपण तर इथं रेट काय चाललाय क्षेत्राचा?
हां, इथं चाललंय 80, 75, 80.
म्हणजे पर एकर?
हा, तुम्ही पलीकडे बघितलं तर त्या रोडला 10 लाख रुपये, 7 लाख रुपये रोड टच आहे. मी काय म्हणतो, 2.5 ते 3 लाख रुपये कुठे गेलं नाही.
बर.
हा, आणि लोक सहज घेतील. आणि काय झालं माहिती आहे का, इथं लोकांची घरकुल मंजूर झालेले आहे, पण त्यांना जागा नाही.
बर बर. अच्छा.
त्यांना घरकुल मंजूर झालेले आहे पण त्यांना जागा नाही.
हम्म, हम्म, हम्म,
त्याकरता जर फ्युचरमध्ये जे आपल्या म्हणजे काही गरीब वर्गाचे लोक असतील त्या लोकांना जर हा प्लॉट जर प्लॉटिंग पाडून जर दिला तर 3 लाख रुपये आरामशीर म्हणजे गरीबच्या गरीब माणूस पण घेऊ शकतो.
हम्म. हम्म, हम्म. घेऊ शकतो. बर. आणि सर आपल्याला जर वाटलं की या ठिकाणी आपल्याला प्लॉटिंग पाडायचं नाही, शेती करायची, तर ह्याच्यामध्ये शेती होऊ शकते का?
हा. हा. आरामशीर.
म्हणजेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही ह्या एकरामध्ये दोन्ही प्रकारचे बेनिफिट्स घेऊ शकता. अगदी सातारा फलटण हायवे जो आहे या हवेपासून अगदी चार पदरी हायवे जो आहे त्या चार पदरी हवेपासून अगदी 200 ते 250 फुटावरती आपलं हे 1 एकराचं क्षेत्र आहे. सध्या आपला गहू आहे, गहू काढायला आलेला आहे. गहू आता सध्या वाळून गेलेला आहे आणि बंगल्याच्या शेजारी आपली ही समोरची जी शेती आहे ही 1 एकराची गहू बागायत म्हणजे हे क्षेत्र फुल बागायत क्षेत्र आहे. आपल्या समोरच एक फाटा आहे आणि हे क्षेत्र गावठाण हद्दीमध्ये आहे. आपलं गाव जर बघायला गेलं ह्या क्षेत्रापासून तर अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती गाव आहे. भरपूर बेनिफिट्स तुम्हाला या ठिकाणी भरपूर मिळतील. आसपास लोकवस्ती आहे आणि क्षेत्र महत्वाचं डांबरीला आहे. आतल्या रोडला भरपूर हजारो फुटाचा फ्रंट आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये प्लॉटिंगही करू शकता आणि याच्यामध्ये उत्तम प्रकारे शेती करू शकता.
अशाच प्रकारच्या बागायत जमिनी बघण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. एकच वादा, आपला वादा.